Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
छत्रपती संभाजीनगरमधून बातमी येते. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पैठणच्या मुरमा फाटा इथं वाळूच्या हायवानं प्रवासी घेऊन जाणाऱ्या रिक्षाला मागून जोरदार धडक दिल्याची घटना घडली. अपघातामध्ये जखमी मुरमा आणि कोळीबोडखा या भागातील असल्याचं वृत्त हाती आलंय. अपघात होताच वाळूच्या हायवा घटनास्थळावरून फरार आहे. जखमींमध्ये 8 वृद्धांचा समावेश असल्याचं कळून आले. जखमींना तात्काळ पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, तर 5 जखमींना छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं.
धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पैठणच्या मुरमा फाटा येथे वाळूच्या हायवाने प्रवासी घेऊन जाणाऱ्या रिक्षाला मागून जोरदार धडक दिल्याची घटना घडली. या अपघातामधील जखमी मुरमा आणि कोळी बोडखा या भागातील अपघात होताच हा वाळूच्या हायवा घटनास्थळावरून फरार. जखमींमध्ये 8 वृद्धांचा समावेश आहे. जखमींना तात्काळ पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, तर 5 जखमींना छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.